माझ्या माहितीनुसार आठ आठ लाल दिव्याच्या गाड्या Solapur जिल्ह्याला मिळायच्या, पण Solapur चं काय दुर्भाग्य आहे माहिती नाही.
Solapur आत मुख्यमंत्र्यांनी I T पार्कची घोषणा केली आहे, या संदर्भात आपण काय सांगाल?
हे खरं म्हणजे खूप दिवसापूर्वी होणं अपेक्षित होतं.
बऱ्याच दिवसापासून Subhash Deshmukh आणि विजयकुमार देशमुख यांच्यामध्ये राजकीय वैर होतं किंवा राजकीय विचार जुळत नव्हते. हे गेल्या सहा महिन्यापासून तुमच्या दोघांचे विचार खूप जुळत आहेत. नक्की काय जादू झाली आहे? दक्षिण Solapur चे आमदार माननीय सुभाष बापू देशमुख आज येस न्यूज मराठीच्या स्टुडिओमध्ये आलेत. त्यांच्या हस्ते आज आम्ही गणरायाची पूजा केली. बापू नमस्कार, आपलं येस न्यूज मराठीमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार.
आपण पर्यटन सप्ताह आयोजित करतोय, ही पर्यटन सप्ताहाची कन्सेप्ट नक्की काय आहे?
Solapur जिल्हा हा Maharashtra च्या पहिल्या पाच दहामध्ये यावा ही भावना उराशी बाळगून आणि मागचा काही अनुभव, Solapur मध्ये मी युनिफॉर्म गारमेंटचं जे प्रदर्शनाच्या निमित्तानं ते मार्केटिंग केलं आणि एक चिंचणी गावासारखं चार पाच वर्षापासून सातत्यानं काम करत गेल्यामुळं एक विश्वास वाढला, एक स्वतःचा आत्मविश्वास वाढला की सातत्यानं प्रयत्न केलं तर एखादी गोष्ट होऊ शकते. युनिफॉर्म गारमेंटमध्ये रोजगार निर्मिती खूप मोठ्या प्रमाणात झाली. याचबरोबर एखादं गाव सुंदर केलं, पर्यटनाला साजल असं केलं तर त्या ठिकाणीसुद्धा रोजगार निर्मिती होऊ शकते, हा दृढ विश्वास झाला. आणि Solapur च्या बाबतीमध्ये काय करावं ह्या विचारात असताना सत्तावीस सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन हे औचित्य साधलं आणि दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती या सप्ताहामध्ये पर्यटन सप्ताह साजरा करावा म्हणून Solapur पर्यटन सप्ताह साजरा करायचा ठरवलं आहे आणि मग त्याच्यातून आपण सुरुवात केलेली आहे. आपला Solapur जिल्ह्याचा सुदैवानं नकाशा हा गरुड पक्षासारखा आहे आणि म्हणून हे बोधचिन्ह घेऊन, आपल्या जिल्ह्याचं बोधचिन्ह गरुड पक्ष घेऊन Solapur ची दोन हजार पंचवीसची गरुड झेप हा संकल्प केलेला आहे. आणि सत्तावीस सप्टेंबरपासून समस्त सोलापूरकरांना आव्हान करतोय की अगोदर जिल्हा अंतर्गत सर्वांनीच पर्यटनाच्या सप्ताहाचं निमित्त साधून आपण आपल्या Solapur साठी दोन दिवस द्यावेत. दोन दिवस प्रत्येकाने आपला तालुका सोडून अन्य तालुक्यामध्ये फिरावं.
बाहेर गावाला गेलेल्या मान्यवरांनी आपल्या गावासाठी दोन दिवस सो सोलापूरसाठी यावं. मग ते परजिल्ह्यात गेलेले असतील, परराज्यात गेलेले असतील, पर देशात गेलेले असतील, या सर्वांनी दोन दिवसासाठी सोलापूरला यावं, पर्यटन करावं आणि या ठिकाणची तीर्थक्षेत्र जे आहेत त्या तीर्थक्षेत्र असतील, ऐतिहासिक स्थळं असतील, काही सुंदर गावं झालेले आहेत, नावारूपाला यायला सुरुवात झालेली ही गावं असतील, ह्या गावाचं भेटी देऊन दर्शन, आशीर्वाद, माहिती घेऊन सोलापूरचं नावलौकिक करावं. याचबरोबर बालक म्हणून प्राथमिक शाळेला सुद्धा मी विनंती करतोय, आपल्या शाळेंच्या सहलीसुद्धा एक तालुका सोडून दुसऱ्या तालुक्यात काढा. माध्यमिक शाळा असतील, प्राथमिक शाळा असतील आणि महाविद्यालय सर्वांनीच जावं अशी विनंती करतोय. चांगल्या शाळा पाहाव्यात, चांगली ऐतिहासिक स्थळं पाहावीत, भगवंताचं दर्शन घ्यावं. आणि याचबरोबर शेतकऱ्यांना सुद्धा विनंती करतोय, चांगली एकमेकाच्या आता सांगोल्यासारख्या ठिकाणी द्राक्ष आहेत, बार्शीला सीताफळं आहेत, अशा वेगवेगळ्या भागामध्ये कंधारसारख्या ठिकाणी केळीचं उत्पादन मोठ्या प्रमाणात, अशा वेगवेगळ्या ठिकाणी शेतकऱ्यांनी सुद्धा अभ्यास दौरे काढावेत, त्या परिसरातले तीर्थक्षेत्र पाहावेत, त्या परिसरातले ऐतिहासिक स्थळ पाहावेत, त्यांच्यासुद्धा सहली अभ्यास दौरे या निमित्तानं व्हावेत. बचत गटांना सुद्धा विनंती करतोय की आपण जे बचत गटाच्या माध्यमातून उत्पादन करतोय, आपल्यासारख्या अन्य संस्था कुठल्या बचत गटाच्या करताय उत्पादन करतायत त्यांचीसुद्धा माहिती घ्यावी, तसे आपले उत्पादन वाढवता येतील का ह्याचासुद्धा बचत गटांना या निमित्तानं प्रवास करून माहिती घ्यायची विनंती करतोय. माजी विद्यार्थी मेळावा सर्व शाळांनी घ्यावा अशी विनंती करतोय. जे उच्च पदावर आहेत, जे चांगले व्यावसायिक आहेत त्यांचा माजी विद्यार्थी म्हणून सत्कार करावा. गावकऱ्यांनी सुद्धा, सरपंचांनी सुद्धा आपल्या गावातली जे काही प्रतिष्ठित व्यक्ती बाहेरगावला जाऊन नोकरी चांगल्या पदावर असतील किंवा उद्योजक असतील त्यांचासुद्धा सन्मान करावा, ही भूमिका आपण मांडतोय आणि सोलापूरचं मार्केटिंग करायचा प्रयत्न करतो. सोलापूरमध्ये जे पाच पीवरती काम करण्याचा प्रयत्न करतोय, प्लेसेस म्हणजे धार्मिक स्थळं असतील, ऐतिहासिक स्थळं असतील, काही गावं असतील, काही ठिकाण ऐतिहासिक ठिकाण असतील, ह्या ठिकाणाचं मार्केटिंग व्हावं. सोलापूरचं प्रोडक्ट जे आहेत मग ते औद्योगिक प्रोडक्ट असो किंवा कृषी प्रोडक्ट असो, कोणतेही उत्पादन महिला बचत गटाने केलेले उत्पादनसुद्धा असतील त्याचंसुद्धा उत्पादनाचं मार्केटिंग करावं.
याचबरोबर पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व जे आहेत, जे नावारूपाला आलेले आहेत, अनेक कलाकार आहेत, खेळाडू आहेत, शास्त्रज्ञ आहेत, अनेक उद्योगपती आहेत, I A S I P S अधिकारी आहेत, उच्चपदस्थ डॉक्टर आहेत, वकील आहेत, चांगले आहेत, जज आहेत, अशा लोकांचा सुद्धा त्यांचा मान सन्मान करून त्यांचं नाव लौकिक व्हावं. याचबरोबर प्लेसमेंट म्हणजे नोकऱ्या, सोलापूरमध्ये नोकऱ्याला कशी संधी आहे ह्याचा सुद्धा आपण प्रयत्न करतोय. सोलापूरमध्ये जास्तीत जास्त लोक तरुणांच्या हाताला काम कसं मिळेल ह्याच्यासाठी सुद्धा प्रयत्न करतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, Solapur जिल्ह्याला पर्यावरणमुक्त म्हणजे मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करून स्वच्छ Solapur करून मला असं वाटतं एक सुंदर Solapur, हिरवं Solapur, हिरवेगार Solapur करण्याचा प्रयत्न करतोय. अनेक सोलापुरातील मान्यवरांना, व्यापाऱ्यांना सुद्धा विनंती करतोय, ह्या सप्ताहामध्ये आपल्या क्षमतेप्रमाणे आपण सात दिवसामध्ये सवलतीच्या दरामध्ये व्यापाऱ्यांना हे करावं. कोणताही व्यवसाय असो, जो कोणी व्यवसाय करते त्या सात दिवसामध्ये सवलतीच्या दरात जर केलं, खरेदी विक्री केली तर लोकांना सुद्धा एक आनंद वाटेल. आणि ह्या काळामध्ये या यात्रेचं म्हणजे गावच्या यात्रेचं जसं महत्त्व आहे तशी ही जिल्ह्याची यात्रा समजून ही गरुड झेप सोलापूरची दोन हजार पंचवीसची हे समजून सर्वांनी सहभाग घ्यावा अशा भूमिकेतून मी सर्वांना आव्हान करतोय. Solapur जिल्ह्याचं मार्केटिंग करण्याचा प्रयत्न करतोय. पहिलं वर्ष आहे, अनेक अडचणी येणार आहेत, अनेक समस्या स-, समोर येणार आहेत आणि पुढच्या वर्षी मात्र आपल्याला कसं करता येईल ही जत्रा, हे गरुड झेप आणि सोलापूरचं नाव Maharashtra च्या पहिल्या पाच दहामध्ये कसं आणता येईल ह्याच्यासाठी समस्त सोलापूरकरांनी प्रयत्न करावा म्हणून हे पर्यटन सप्ताहाचं आयोजन केलेलं आहे.
बापू, Solapur जिल्ह्यामध्ये सर्वाधिक भाजपचे आमदार आहेत आणि असं असतानाही सोलापूरची विमानसेवा असेल, सोलापुरातील उड्डाण पूल असतील, याबाबत सोलापूरकरांना वारंवार संघर्ष करावा लागतोय. शासन दरबारी जास्त सोलापूरकडे लक्ष दिलं जात नाही का?
खरं म्हणजे अनेक वर्षापासूनची खंत आहे. एक काळ खूप खूप चांगला होता, म्हणजे माझ्या माहितीनुसार आठ आठ लाल दिव्याच्या गाड्या Solapur जिल्ह्याला मिळायच्या. Solapur जिल्ह्याला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद मिळालेलं होतं. पण सोलापूरचं काय दुर्भाग्य आहे माहिती नाही, ज्या प्रगती व्हायला पाहिजे होती ती झाली नाही. मी हे मान्य करतो की त्यावेळेसमुळं वरिष्ठांच्या किंवा भगवंताच्या असं लक्षात आलं इथले लोक काम करत नाहीत असं सगळ्यावरच ठपका असणार आहे आणि म्हणून सोलापूरला बहुतेक काय फार लक्ष द्यायची गरज नाही, डिमांड नाही असं असू शकतंय, असं त्याच्यामुळे एखाद्या वेळेस मागं पडलं असेल. पण मला खात्री आहे आपण सर्वांनी मिळून प्रयत्न केला तर ह्याच्यातसुद्धा यश येऊ शकते याची खात्री आहे.
बापू, बऱ्याच दिवसानंतर सोलापुरात मुख्यमंत्र्यांनी I T पार्कची घोषणा केली आहे, या संदर्भात आपण काय सांगाल?
मला असं वाटतं हे खरं म्हणजे खूप दिवसापूर्वी होणं अपेक्षित होतं.
ज्यावेळेस माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली I T पार्कची, मी माननीय मुख्यमंत्र्याला विनंती केली की चिंचोळी एम I D सीमध्ये एक इमारत तीस वर्षापासून पडलेली आहे, त्या इमारतीमध्ये तात्काळ जर सुरू करता आलं, जर खरोखरच कुठली इंडस्ट्री येत असेल आय टीमधली तर ती सुरू करावी अगोदर. आणि शासकीय जागाच्या बाबतीमध्ये साहेबांचा आग्रह आहे, शासकीय जागा बघण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. जिल्हाधिकारी महोदयांना मी आणि विजय देशमुख विनंती केली, जिल्ह्यातल्या लवकरात लवकर जागेचा शोध घेऊन माननीय मुख्यमंत्र्याला किंवा ज्यांना कोणा अपेक्षित असेल उद्योगमंत्र्यांना त्यांना सादर कराव्यात आणि लवकरात लवकर सुरू करावे असे माननीय जिल्हाधिकारी महोदयांना पण विनंती केलेली आहे.
बापू, एक कळीचा प्रश्न. आपण ही आमदार विजयकुमार देशमुख यांचं नाव घेतलं. बऱ्याच दिवसापासून Subhash Deshmukh आणि विजयकुमार देशमुख यांच्यामध्ये राजकीय वैर होतं किंवा राजकीय विचार जुळत नव्हते. हे गेल्या सहा महिन्यापासून तुमच्या दोघांचे विचार खूप जुळत आहेत. नक्की काय जादू झाली आहे?
मला असं वाटतं की हे जादूबिदू काही नाही, पूर्वी काय तशी विचारधारा वेगळी नव्हती. तेही भाजपचे आमदार आहेत, मीही भाजपचा आमदार आहे. त्यांचा मतदारसंघ वेगळा आहे, माझा मतदारसंघ वेगळा आहे. पक्षीय पातळीवरती आम्ही सगळेजण एकच काम करत असतो. आम्ही आमच्या मतदारसंघाच्या विकासावर काम करतो, त्यांनी त्यांच्या मतदारसंघाच्या विकासावर काम करतात. पण I T पार्कचा विषय असेल किंवा शहरातील उड्डाणपुलाचे विषय असतील, असे जे काही कॉमन विषय असू शकतात त्या विषयासाठी मात्र एकत्र येऊन मला बोलावं लागतं आणि त्यासाठी एकत्र येतो. मला असं वाटतं की पूर्वी एकच होतो, आता एकच आहे.
धन्यवाद बापू, आपण येस न्यूज मराठीच्या कार्यालयात आलात आणि आमच्या प्रश्नांना उत्तर दिलीत. येस न्यूज मराठीच्या टीमकडून आपलं मनापासून स्वागत आणि आभार.
गणेशाची स्वारी सोमाणी ह्युंदाई तुमच्या दारी. Upgrade to Exter C N G, dual cylinder C N G technology. सर्व C N G car zero down पेमेंटवर उपलब्ध. करूया गणेशाचं आगमन ह्युंदाई कार सोबत. पत्ता सोमाणी ह्युंदाई, होटगी रोड, बालाजी सरोवर जवळ, Solapur. मोबाईल ब्याण्णव पंचवीस सतरा त्र्याण्णव शून्य एक.